हाय, नमस्कार एव्हरीबडी. सगळीकडे पावसाचं वातावरण आहे, तरी पण अख्खं खानदान आम्ही का नाही लग्नाला निघालोय स्वीटीच्या. तर सकाळी एक व्हिडिओ केला होता मी, लय लोकांना नाव ठेवलं. ती मन सांगितली म्या, मन सांगितली मन. लगीन हाय लोकाचं आणि नाचता येड्या भोकाचं, ही म्हण होती, ती सांगितली होती. पण लोकांना मला लय आडवं तिडवं लावलं. मान्य आहे मला, आपल्या सोमादादानं मला माझ्या वाढदिवसाला येताना का नाही मस्तपैकी साडी ड्रेस घेतला होता, गिफ्ट पण आणलं होतं. आणि येताना आणि आलं होतं घरच्यांसारखं त्यांना मला बहिणीचा मान दिला होता त्यावेळेस. म्हणून आता आम्ही सगळेजण का नाही का भवानी स्टँडला थांबलोया. हा का अख्खी फॅमिली घेऊन निघाली लग्नाला. का नाही तिथं जायचं, नुसतं खायचं काम आहे बघा. आणि खायासाठी तरी आमचं गँग निघालं या. कपडे नाही कपडे नाही म्हणून हा का लेकरांना दोघांना घातली जयंतीचे कपडे.
वरचं बटन.
आणि आपल्या कावीनं पण मस्तपैकी ड्रेस घातला. आणि कुठं जाऊन मेकअप केला कुणास ठाऊक. आंटीनं मेकअप केला तिचा. आणि हा का इथं छकुली.
मी मला नाही आवडत मेकअप. मेरे को पण.
कर्नाटकवरून आले त्या ह्या दोघी जण. तर चला आता आम्ही गाडीची वाट बघत उभा राहिलो इथं. काय म्हणली का?
हो,
अय, बुंगी राहिली की आपल्या बुंगीला तर सकाळ सकाळ नवीन नवीन फ्रॉक आणला मी जाऊन. मेन बुंगीनं किती कपडे घातली होती का तिथं? लय कपडे घालून बघितली, पण हिला ड्रेस पण बसना. तर हा काय असा फ्रॉक घेतला मी बुंगीला.
चपल्यांचं काय?
लोकांचं लगीन असतं तर मी तर एवढा खर्च कशाला केला असता? लयच गाड्यावाल्यांना का नाही, मला बघितल्यावर तर लयच गाड्यावाल्यांना जोर येतो.
वाजवाय मग.
हा, मला बघून हरणाच वाजवत्याल, गाडीच ताणत्याल.
माणसाने तर ट्रकवाल्याने तर गाणे लावले
बघ ना त्या.
त्याच्या अगोदरच असं. आणि कसं असतं माहितीये का, बोलण्या बोलण्यातूनच का नाही कॉमेडी होत असते. त्याच्यात फक्त कॉमेडी बघायची असते. आम्ही एक माणसांना हसवायचा प्रयत्न करत असतो. या गोष्टी काय अशा रिअल नसते त्या. तर आपली बुंगूबाई कशी दिसते तेवढे कमेंटमध्ये सांगा, कशी दिसते या? तुझा मेकअप कुणी केला? तिचा बी आंटीनं. ह्या दोघींचा मेकअप आंटीनं केला, माझा म्या मेकअप केला. आणि सगळ्यात महत्वाचं, गाडी फक्त हे आमचे लेकरं बघूनच गाडी थांबत नाही. ते पाच लेकरं, टमटम आलंय बघा आता, टमटम थांबतोय का? हात करू.